हॅलो, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळी सकाळीच आज मस्त अशी प्रवासाला सुरुवात झाली आणि पाऊस थोड्याच वेळात येणारच होता. वातावरण देखील खूप मस्त असं झालेलं होतं आणि आम्ही सगळी फॅमिली निघालो आहे, म्हणजे माहेरची फॅमिली verilchya lenya बघण्यासाठी. तर यापैकी कुणी कुणी verilchya lenya बघितलेल्या आहेत, म्हणजेच आपल्या यूट्यूब फॅमिलीपैकी, तर नक्की मैत्रिणींनो कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर सांगा. तर थोडंसं गाडीमध्ये आम्हाला अडचणच झाली होती, पण मग कुणालाच घरी ठेवू वाटत नव्हतं, सगळ्यांना जायची इच्छा होती, त्यामुळे मग थोडंसं दाटीवाटी का होईना आम्ही सगळेच निघालो. तर औरंगाबादपासून वेरूळ लेणी ही फक्त तीस किलोमीटर अंतरावर आहे, हां म्हणजे संभाजीनगर. पण असं होतं ना की आपल्या जवळचे जे ठिकाणं असतात आणि एवढे सुंदर सुंदर जे ठिकाणं आहेत ना, तेच आपले बघायचे राहून जातात. तसं तर मी जेव्हा लहान होते ना तेव्हा ट्रिपमध्ये एक दोन वेळेस वेरूळ लेणीला आलेली आहे, पण तेव्हापासून बरेच दिवसापासून म्हणजे येणं झालेलंच नव्हतं. तर म्हटलं चला आज मस्त वेरूळ लेणीचा आनंद घेऊया. खरं तर वेरूळ लेण्या अगदी बघण्यासाठी अतिशय सुंदर आहेत. इथे विदेशातून इतके पर्यटक येत असतात आणि आपण इथे असूनसुद्धा या, या लेण्यांमध्ये जायला थोडीशी काटकसर करतो, म्हणजे बऱ्याच जणांचं जाणं होत नाही. तर वेरूळला जाताना मध्येच दौलताबादचा देवगिरी किल्ला देखील खूप मस्त असा बघण्यासाठी आहे, पण आमच्याकडे वेळेची कमतरता असल्यामुळे आम्ही किल्ला न बघता तसेच पुढे निघालो. दौलताबाद किल्ल्याच्या थोडंसं समोर गेलं की हा खूप सुंदर असा स्पॉट इथे आहे. तर इथे बरेच पर्यटक थांबतात आणि फोटो सेशन वगैरे करतात आणि इथे खाण्यासाठी पण खूप छान छान पेरू वगैरे आणि स्नॅक्समध्ये खूप मस्त असे पदार्थ भेटतात. तर सगळे सगळेजण इथे एन्जॉय करतात आणि प्रत्येकजण इथे थांबतो म्हणजे थांबतोच, कारण स्पॉटच एवढा सुंदर आहे फोटो सेशनसाठी, एवढं सुंदर लोकेशन आहे बॅक साईडचं, त्यामुळे मग इथे जर तुम्ही आलात तर इथे नक्कीच थांबा. तर बघू शकता सध्या श्रावण असल्यामुळे सगळीकडे डोंगरांनी मस्त अशी हिरवीगार शाल पांघरलेली आहे आणि देवगिरी किल्ला इथून मस्त असा दिसतो. पण खरंच आम्हाला बघायची इच्छा होती, पण वेळ नसल्यामुळे मग आम्ही तिकडे काही गेलो नाही आणि बऱ्याच वेळा बघण्यात पण आलेला आहे, त्यामुळे मग पुढे वेरूळ लेणीचाच आम्हाला मस्त असं टूर करायचा होता. तर इथे मस्त भुट्टे, कारण वातावरण एवढं छान आणि श्रावणामध्ये असं काही खायची मज्जा काय वेगळीच. तर भुरभुर पाऊस देखील चालू झालेला होता आणि आम्ही मक्काचे कणीस आणि थोडेसे पेरू वगैरे घेतले, गाडीमध्येच ते खाल्ले आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत वेरूळमध्ये. तर खरं म्हटलं तर वेरूळमध्ये ना घृष्णेश्वराचं खूप सुंदर असं बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मंदिर देखील आहे. तर त्याचं देखील आम्हाला दर्शन घ्यायचं होतं. तर सगळ्यात अगोदर आम्ही दर्शनासाठी आलो आणि इथे सध्या तर खूप जास्त गर्दी आहे. तुम्ही सोमवार न सोमवारी जरी नाही आले ना तरी देखील मध्ये पण श्रावण महिन्यामध्ये सध्या इथे खूप जास्त गर्दी आहे. तर दर्शन वगैरे आम्ही घेतलं, त्यानंतर मग आता लेण्या बघायला जाणार होतो. तर खूप जास्त प्रमाणात गर्दी असल्यामुळे थोडासा वेळ आम्हाला इथे लागलेला होता. तर सध्या अशा अशा प्रकारचे दुकान वगैरे इथे लागलेले आहे. तर तुम्हाला श्रावणातील दर्शनासाठी यायचं असेल ना तर खरंच हे ठिकाण खूप छान आहे. तर एकदा तुम्ही नक्कीच येऊन जा. जे औरंगाबाद परिसरातील आहेत ते तर आलेलेच असतील आणि काही सबस्क्रायबर यापैकी औरंगाबादमधील देखील असतील, पण जे काही नवीन आहेत आणि ज्यांना एखादा स्पॉट फिरायचा आहे तर हे ठिकाण खरंच मस्त आहे. तर मंदिरातील मस्त असं दर्शन झालेलं आहे आणि खूप प्रसन्न वाटतं ज्यावेळेस आपलं छान दर्शन होतं ना त्यावेळेस. तर इथे आम्हाला ना लेण्यांमध्ये आता जायचं होतं, तिकीट वगैरे काढणं चालू होते आणि मग आम्ही शरीरसाठी ना गॉगल आणि टोपी घेतली, कारण आणि इथे ना बाहेरच खूप सुंदर असे घोडे, उंट, हत्ती हे सगळं विकायला आलेलं होतं. पण मी ना हे दो दोन तीन वर्षांपूर्वीच घेऊन गेलेले होते, तर त्यामुळे मग मी काही सध्या खरेदी वगैरे केली नाही. चला तर आता आजची गर्दी तुम्ही बघू शकताय, खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी होती, कारण एकतर विकेंड होतं आणि त्यात श्रावण देखील चालू आहे, म्हणून इथे आज खूप जास्त गर्दी होती. तिकिटासाठी सुद्धा थोडा वेळ आम्हाला थांबावं लागलं.
पण आपण जर थोडंसं लवकर आलं ना तर व्यवस्थित आपलं सगळं होतं, दर्शन देखील होतात आणि लेण्या देखील पूर्ण पाहणं होतात. पण थोडं जर उशीर झाला ना तर मग दर्शनासाठी पण वेळ लागतो आणि मग इकडे लेणे बघायला पण वेळ लागतो. त्यामुळे इकडे येताना नेहमी थोडंसं लवकर या. आणि तिकिटासाठी तुम्ही गर्दी बघू शकता एवढी जास्त प्रमाणामध्ये, तर खूप वेळ वेटिंगला थांबावं लागणं लागलं. त्यानंतर फायनली तिकीट भेटले. आणि शरयूसाठी ही अशा अशी बार्बीची मी टोपी घेतली होती, तर मस्त वाटत होती तिला. तर आता फायनली वेरूळ लेणीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. तर चला आता थोडीशी आपण वेरूळ लेणीबद्दल माहिती जाणून घेऊया. वेरूळ लेण्या या महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ गावाजवळ असलेल्या जगप्रसिद्ध लेण्या आहेत. या लेण्या सह्याद्रीच्या सातमाळा पर्वतरांगेत कोरलेल्या असून साधारणतः इसवी सन पाचव्या ते दहाव्या शतकात निर्माण झाल्या. एकूण चौतीस लेण्यांचा हा समूह आहे. त्यात बारा बौद्ध लेणी, सतरा हिंदू लेणी आणि पाच जैन लेणी आहेत. युनेस्कोने एकोणावीसशे त्र्याऐंशीमध्ये वेरूळ लेणींना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले आहे.
या वेरूळ लेण्यांचे वै वैशिष्ट्य आणि इतिहास आपण थोडासा जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगरपासून तीस किलोमीटर अंतरावर खुलताबाद तालुक्यात वेरूळ गावाजवळ या लेण्या एकसंध खडकात कोरलेल्या असून त्यात बौद्ध चैत्यगृह, विहार, हिंदू मंदिरे आणि जैन मंदिराचा समावेश आहे. सर्वात प्रसिद्ध आहे कैलास मंदिर. लेणी क्रमांक सोळा हे जगातील सर्वात मोठे एकसंध खडकात कोरलेले मंदिर आहे. कैलास मंदिर राष्ट्रकूट राजा कृष्ण प्रथम यांच्या काळात बांधले गेले. हे मंदिर दोनशे शहात्तर फूट लांब, एकशे चोपन्न फूट रुंद असून वरून खालपर्यंत कोरले गेले आहे. यात शिवपार्वती आणि रावणाने कैलास पर्वत उचलण्याचे शिल्प आहेत. तर हेच ती लेणी आहे जी सध्या आम्ही बघतोय. तर कैलास लेणी ही सगळ्यात प्रसिद्ध इथली लेणी आहे. तर बघा, पूर्वीचे लोक कसे असतील आणि किती क्रिएटिव्ह ते असतील, म्हणजे आता कुठल्याही इंजिनियरला जमणार नाही असं काम त्यांनी करून ठेवलेलं आहे. वरून खाली हा पूर्ण दगड कोरण्यात आलेला आहे. म्हणजे किती कमाल ना, असं बघितलं ना ह्या लेण्या तर असं वाटतं खरंच त्या काळचे लोक हे खरंच किती हुशार असतील आणि किती त्यांची म्हणजे त्यांच्या हातात किती कला असेल की त्यावेळेस कुठल्याही प्रकारच्या मशिनरी नव्हत्या किंवा काहीही नव्हतं, हे सगळं त्यांनी स्वतःच्या हाताने कोरून काढलेलं आहे. तर खरंच मानावं लागेल त्या लोकांना, कसे ते लोक असतील आणि किती भारी. तर इथले जे काही हत्ती वगैरे आहेत ना, तर यांचे थोडेसे हे खराब झालेले आहेत. तर तुम्ही कधी नोटीस केलं आहे का, आपली जे वीस रुपयाची नोट आहे ना, तर त्या वीस रुपयाच्या नोटेवर हीच ती लेणी आहे, कैलास लेणी, जी आपल्या नोटेवर देखील या लेणीचं म्हणजे चित्र टाकलेलं आहे. तर खूप सुंदर अशी ही लेणी आहे आणि मध्ये आहे हे इथे महादेवांचं लिंग स्थापन केलेलं आहे. त्या काळचं हे लिंग आहे, पण अतिशय सुंदर असं आणि कुठल्याही प्रकारे त्याला खरचटलेलं सुद्धा नाही आहे, एवढं सुंदर ते आहे महादेवाची पिंड. तर इथे मध्ये असल्यामुळे थोडासा अंधार असतो, सगळेजण टॉर्च लावतात पण तरी देखील अंधार जात नाही, तर कारण हे पूर्ण दगडामध्ये असल्यामुळे. आणि वर मी तुम्हाला दाखवते, हा आहे त्या काळातला रंग, अजूनसुद्धा तो उतरलेला नाही आहे, जशास तसा तो आहे. तर किती कमाल ना, आताचे आपण आपण घराला जे कलर दिले जातो तर दुसऱ्या वर्षी तो अतिशय फिक्का पडतो, पण त्या काळामध्ये काय म्हणजे किती कमाल असेल ना की एवढं सगळं ते टिकलेलं आहे. तर बऱ्यापैकी इथलं व्यवस्थित राहिलेलं आहे सगळं आणि काही व जे आहे शिल्पकला त्या खराब देखील झालेल्या आहेत.
चला थोडीशी कैलास लेणीविषयी आपण माहिती घेऊया, म्हणजेच कैलास मंदिराविषयी. हे मंदिर एकसंध खडकात वरून खालपर्यंत कोरले गेले आहे. त्याला कट इन तंत्र म्हणतात. मंदिराची लांबी दोनशे शहात्तर फूट आणि रुंदी एकशे चोपन्न फूट आहे. मंदिराची रचना कैलास पर्वतावर आधारित आहे, जे भगवान शिवाचे निवासस्थान मानले जाते. हे मंदिर द्रविड शैलीतील स्थापत्यकलेचे उत्कृष्ट नमुना आहे. सुमारे शंभर वर्षे आणि हजारो कारागिरांनी मिळून हे मंदिर पूर्ण केले. यात भव्य गोपुर मंडप, गर्भगृह आणि शिल्पांनी सजवलेले अनेक भाग आहेत. शिल्पकला मंदिरात शिवपार्वती, रावणाने कैलास उचलणे, रामायण महाभारतातील प्रसंग, नृत्य करणारे शिव, नटराज, विष्णू, गणेश, यक्ष यक्षिणी यांच्या शिल्पांनी सजवले आहे. मंदिरात मुख्य गर्भगृहात शिवलिंग आहे. याशिवाय मंदिराच्या आवारात नंदी मूर्ती, दोन भव्य स्तंभ, ध्वजस्तंभ आणि गजलक्ष्मी, विष्णू, ब्रह्मा यांच्या मूर्ती आहेत. विशेषतः मंदिराच्या चारही बाजूंनी खंदक आहे, ज्यामुळे ते स्वतंत्र मंदिरासारखे दिसते. मंदिराच्या भिंतीवर कोरलेली शिल्पे आणि नक्षीकाम अत्यंत सुबक आणि तपशीलवार आहे. सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व. कैलास मंदिर हे हिंदू धर्मातील शिवभक्तीचे प्रतीक आहे. राष्ट्रकुटांनी या मंदिराद्वारे आपली सांस्कृतिक आणि धार्मिक भक्ती दर्शवली. मंदिर हिंदू धर्मातील विविध परंपरा आणि कथांचे चित्रण आहे, जे प्राचीन भारतीय कला आणि संस्कृतीचे दर्शन घडवते. येथील शिल्पे आणि स्थापत्यकला दक्षिण भारतीय मंदिर शैली आणि उत्तर भारतीय नागर शैली यांचा संगम दर्शवतात. मंदिर एका खडकात कोरले गेले असल्याने कोणतीही चूक झाल्यास दुरुस्ती अशक्य होती. यामुळे कारागिरांचे कौशल्य आणि नियोजन याचा उत्कृष्ट नमुना यात दिसतो. मंदिराच्या निर्मितीसाठी प्रचंड मनुष्यबळ, वेळ आणि संसाधने लागली, ज्यामुळे राष्ट्रकुटांच्या आर्थिक आणि सांस्कृतिक सामर्थ्याचा अंदाज येतो. कैलास मंदिर हे जगभरातील पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आहे. येथील शिल्पकला आणि स्थापत्य अभियांत्रिकी अभ्यासकांसाठी विशेष आकर्षण आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि युनेस्को यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराचे जतन आणि संवर्धन केले जाते. हे मंदिर प्राचीन भारतीय कला, स्थापत्य आणि धार्मिक सहिष्णु सहिष्णुतेचे प्रतीक आहे. मंदिराच्या निर्मितीचे तंत्र आजही अभियंत्यांना थक्क करते, कारण आधुनिक तंत्रज्ञानाशिवाय असे भव्य मंदिर कोरणे अत्यंत कठीण आहे. काही अभ्यासकांचे मत आहे की मंदिराची निर्मिती पूर्ण होण्यासाठी एकापेक्षा जास्त राजवंशांनी योगदान दिले असावे. मंदिराच्या आसपासच्या लेण्यांमध्ये बौद्ध, आणि जैन प्रभावही दिसतात, जे त्या काळातील धार्मिक सहिष्णुता दर्शवतात. तर अशा प्रकारे आमचं कैलास मंदिर देखील दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे, बघणं झालेलं आहे. त्यानंतर आम्ही आलेलो आहोत पुढे खुलताबाद येथे. तर खुलताबादला भद्रा मारुतीचं खूप असं सुंदर असं मंदिर आहे. तर श्रावण महिन्यामध्ये इथे बरेचसे भाविक येतात. त्याच पद्धतीने आम्ही देखील दर्शनासाठी आलेलो होतो. तर लेण्या वगैरे बघून थोडा उशीरच झालेला होता, पण म्हटले चला मस्त दर्शन घेऊन जाऊया. तर खूप छान सुंदर अशी यात्रा इथे देखील भरते. आणि हा लाकडी खलबत्ता मी इथून घेतलेला आहे. तर माझ्या आता बऱ्याचशा शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला तो दिसेलच. आणि इथे लाकडी वस्तू अतिशय सुंदर अशा विकायला आलेल्या होत्या. घेण्याचा मोह आवरत नव्हता, पण मग काही खरेदी केली आणि काही खूप महाग वाटल्यामुळे मग आम्ही ते घेतलं नाही. प्रसाद वगैरे घेतला आणि आता चाललेलो आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी. चला, या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडीशी वेरूळ लेण्यांविषयी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. आणि आता भद्रा मारुतीचं छान असं दर्शन घेऊन आम्ही घरी निघणार आहोत. तर आज खूप कमी प्रमाणामध्ये गर्दी होती, त्यामुळे दर्शन अगदी मस्त आमचं झालं. त्यानंतर मग इथे लाकडी वस्तूंची काही मी खरेदी केली. त्यानंतर आता घरी निघणार आहोत. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार आणि श्रावण महिन्याच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. बाय.